नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी अवकालेली 145 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली 11,034 क्विंटल, जास्तीत दर 2250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली या ठिकाणी अवकालेले 3214 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले 9518 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर 2100 रुपये.